मित्रांनो, मकर संक्रांती दिवशी दान केल्याने आपल्याला अगदी 100 पटीने त्याचे फळ प्राप्त होते. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव, भगवान विष्णू, श्री स्वामी समर्थ महाराज, देवी लक्ष्मी आणि शिवाची पूजा करणे शुभ मानले जाते. या दिवशी सूर्यदेव शनिदेवाच्या राशी मकरमध्ये पदार्पण करतात. ह्या दोघांमध्ये वडील व मुलगा असे नाते आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींचे आशीर्वाद घ्यावेत. मित्रांनो, ह्या दिवशी केरसुनी म्हणजेच झाडू खरेदी करणे शुभ मानले जाते. केरसुनीमध्ये साक्षात लक्ष्मी देवीचा वास असतो असे मानले जाते. म्हणून ह्या दिवशी केरसुनी घरी आणल्याने घरात सुख समृद्धी येते, घरी पैसे धनलाभ होतो. मित्रांनो, मकर संक्रांती दिवशी सकाळी गाईला चारा घालावा किंवा एखादी पोळी चारावी. ह्या दिवशी आपण तुळशीची रोपे लावावीत. तसेच ह्या दिवशी आपण खिचडी आणि तीळ असे दोन गोष्टी दान केले पाहिजेत. सूर्यदेवाची कृपा मिळवण्यासाठी संध्याकाळी अन्न ग्रहण करणं शक्यतो टाळावे. मित्रांनो, ह्या दिवशी एखाद्या गरजू व्यक्ती भेटला तर त्याला रिकाम्या हाती पाठवू नये. मित्रांनो, मकर संक्रांतीच्या दिवशी दान करण्याचे महत्त्व जरी असले तरी दानामध्ये दिले जाणारी वस्तू आणि दान घेत असलेली व्यक्ती ही तितकीच योग्य असणे गरजेचे आहे. मित्रांनो, या दिवशी झाडांना कोणत्याही प्रकारची आपल्याकडून इजा होऊ देऊ नका. तर ह्या दिवशी तुम्ही नवीन झाडे लावावीत. मित्रांनो, ह्या दिवशी काय करू नये? मकर संक्रांतीच्या दिवशी उशिरापर्यंत झोपून राहू नये. सकाळी लवकर उठून स्नान करून सूर्याला अर्घ देऊन मंदिरात जाऊन पूजा करावी. स्वामींचे दर्शन घ्यावे. पूजा केल्याशिवाय अन्न ग्रहण करू नये. पूजा पाठ करण्यापूर्वी काहीही अन्नग्रहण करू नये. हा सण निसर्गाशी जुळलेला पण आहे सण आहे. ह्या दिवशी शेतकरी मित्रांसाठी खास पिकाची कापणी टाळावी, कारण हे अशुभ मानले जाते.
मित्रांनो, या दिवशी केस कापणे किंवा केस धुणे वर्जित असते. मित्रांनो, या दिवशी मांसाहार टाळला पाहिजे. हा दिवस म्हणजे नात्यातील कडवटपण विसरून गोडवा निर्माण करणारा आहे. म्हणूनच ह्या दिवशी कोणताही वाद करू नये. घरी अगदी आनंदमय वातावरण कसे राहील ह्याकडे लक्ष द्यावे. मकर संक्रांतीच्या दिवशी ह्या गोष्टी करणे गरजेचे आहे. तर ह्या अशा पद्धतीने तुम्ही मकर संक्रांत आपली साजरी करा. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनेलवरती नवीन आले असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सगळ्यांना व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.